आणि सध्या सरकार एक नवीन कायदा घेऊन येत आहे, ज्या कायद्याचं नाव आहे जनसुरक्षा कायदा. आणि जनसुरक्षा कायद्याचा मसुदा तयार झालेला आहे, मसुदा जाहीर सुद्धा करण्यात आलेला आहे, लोकांकडून हरकती मागवल्यात. हा कायदा येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये नक्की मंजूर होईल आणि लागू होईल. पण हा कायदा लागू झाल्यानंतर तुम्हाला आम्हाला जे आज स्वातंत्र्य मिळाले ते संपूर्ण स्वातंत्र्य नष्ट होऊन जाणार आहे आणि आपल्यावर गुलामीची वेळ येणार आहे, सरकारची हुकुमशाही होईल. तुम्ही म्हणसाल सर या कायद्याबद्दल तर सरकार सांगते की हा कायदा फक्त नक्षलवाद आणि अर्बन नक्षलवाद यांच्यापासून सुरक्षितता मिळावी म्हणून आहे. पण मित्रांनो, हे सगळं थोतांड आहे. या पूर्ण कायद्याच्या मसुद्यामध्ये तुम्हाला नक्षलवाद किंवा अर्बन नक्षलवाद हा एकही शब्द तुम्हाला या कायद्यात दिसणार नाही. म्हणजेच मुळात हा कायदा नक्षलवादासाठी किंवा अर्बन नक्षलवादासाठी नसून या कायद्याचा वापर केवळ आणि केवळ सत्ताधाऱ्यांना, लोकांना भीती दाखवण्यासाठीचा आहे किंवा जे आपल्या कोणी विरोधात जातील त्यांच्या मुसक्या आवळून त्यांची संपत्ती हडप करण्यासाठीचा आहे, हे स्पष्ट होईल. आता या कायद्यामधले कलम काय आहेत ते कलम सुद्धा तुम्हाला मी सगळे सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ज्याला कोणाला वाटत असेल की हा कायदा आपल्याशी संबंधित नाही, आपला काही संबंध नाही, तर भाऊ प्रत्येकाचा याच्याशी संबंध आहे. किती संबंध आहे ते तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. साधं समजा तुम्ही तुमच्या शेतातला माल घेऊन विकायला गेले आणि तुमच्या खिशात 2 लाख रुपये आले आणि तुम्ही माल घेऊन ते पैसे घेऊन जर परत येत असाल आणि सरकारला जर वाटलं की हा काहीतरी या पैशाचा करणार आहे, नुसता संशय आला तरी तुमची गचोंडी धरतील आणि तुमचे पैसे काढून घेतील. तुमचे काढून घेतलेले पैसे तुम्ही कोर्टात सुद्धा जाऊ शकणार नाही आणि कुठं फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल करू शकणार नाही की यांनी माझे पैसे घेतले म्हणून, कारण या कायद्यामध्ये तशी कलमं आहेत. मग या कायद्यातली नेमकी कलमं काय आहेत, त्याच्यावर काय काय कोणाकोणाला त्याचा त्रास होऊ शकतो, ही सगळी कलमं आणि त्याच्यातल्या तरतुदी मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हा कायदा डायरेक्टली तुमच्या माझ्या आयुष्याला इफेक्ट करणार आहे, आपल्या आयुष्यावर परिणाम करणार आहे. आपल्याला जे राज्यघटनेनं कलम 19 दिले त्याच्यामधली जी 5 मूलभूत आपल्याला स्वातंत्र्य दिली ती सगळ्याला सगळी नष्ट करणारा हा कायदा आहे. म्हणून कोणी भ्रमात राहू नका की या कायद्याचा आपला संबंध नाही. तर कायदा समजून घेऊ आपण कलमानुसार आणि तुमचं काय काय जाऊ शकते या कायद्यानुसार ते सुद्धा मी तुम्हाला समजून सांगणार. तर या कायद्यामध्ये जे विविध कलम आहेत त्याच्यातले मी फक्त 2-3 कलम तुम्हाला सांगतो. या कायद्यामध्ये कुठेही कुठेही नक्षलवाद किंवा अर्बन नक्षलवाद हा शब्द वापरलेला नाही, पण एक शब्द वारंवार आलेला आहे, ओळीगणिक आलेला आहे. तो शब्द म्हणजे बेकायदेशीररित्या कृत्य केलेले आढळल्यास शासन त्याच्यावर कार्यवाही करणार आणि कार्यवाहीच्या विरोधात त्याला कुठेही दाद मागण्याचा अधिकार असणार नाही. म्हणजे दिवाणी किंवा फौजदारी अशा कोणत्याही प्रकारचा गुन्हा त्याला दाखल करता येणार नाही किंवा त्याला कोणत्याही न्यायालयात जाऊन दाद मागता येणार नाही. सरकारवर किंवा ज्या अधिकाऱ्यानं कारवाई केली त्या अधिकाऱ्याच्या विरोधात सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई करता येणार नाही, असं स्पष्टपणे या कायद्यात लिहिले. आता या कायद्यातलं कलम जे आहे 15, 16, 17 याच्यातले 2-3 कलम तुम्हाला फक्त सांगतो की जर समजा तुम्ही शेतीला भाव मिळावा म्हणून आंदोलन केलं, हे बेकायदेशीर ठरणार. तुमच्याच्यानी रस्ता अडवला गेला, बेकायदेशीर ठरवणार. तुमच्याच्यानी कोणत्याही प्रकारचं आंदोलन, मोर्चा किंवा तुम्ही नुसती घोषणाबाजी जरी केली तरी सुद्धा त्याला बेकायदेशीर कृत्य ठरवण्याचा अधिकार सरकारला आहे. आता नुसतं कृत्य ठरवायचं नाही बेकायदेशीर, तर समजा तुम्ही शेतमालाच्या भावासाठी गेले होते किंवा तुमच्या इथे एखाद्या महिलेवर अन्याय झाला, एखाद्या अल्पवयीन महिलेवर किंवा मुलीवर अन्याय झाला, तिच्या आरोपींना शिक्षा व्हावी म्हणून तुम्ही रस्त्यावर गेलेले असाल किंवा मोफत शिक्षण करावं म्हणून किंवा रस्ते, वीज, पाणी कोणत्याही गोष्टीसाठी जर तुम्ही आंदोलन केलं किंवा मोर्चा केला किंवा तशी काही चळवळ उभी केली, तशी काही संघटना केली किंवा सरकारला मागणी मागितली किंवा सरकारच्या धोरणावर टीका केली, तर त्याला बेकायदेशीर कृत्य ठरवण्याचा पूर्णपणे अधिकार सरकारला असणार आहे. कारण बेकायदेशीर कृत्य याची व्याख्याच त्या कायद्यामध्ये दिलेली नाही. म्हणजे काही पण असेल ते वैयक्तिकरित्या तुम्ही सरकारला म्हणले सोयाबीनला भाव द्या, बेकायदेशीर कृत्य. तुम्ही म्हणले कांद्याला भाव द्या, बेकायदेशीर कृत्य. तुम्ही म्हणले उसाला भाव द्या, बेकायदेशीर कृत्य. तुम्ही म्हणले दुधाला भाव द्या, बेकायदेशीर कृत्य. तुम्ही म्हणले सोयाबीनला भाव द्या, बेकायदेशीर कृत्य. काही करा तुम्ही बेकायदेशीर. तुम्ही म्हणले शिक्षण मोफत करा, बेकायदेशीर. तुम्ही म्हणले वीज स्वस्त करा, बेकायदेशीर. तुम्ही म्हणले दिवसा लाईट द्या, रात्रीची लाईट नका, शेतकऱ्यांची परिस्थिती व्हायली, ते बेकायदेशीर कृत्य. आता अशा पद्धतीने जर तुम्ही कृत्यात आढळले तर काय, समजा तुम्ही एखादं आंदोलन केलं, आंदोलनामध्ये 100 लोक सहभागी झाले असतील तर त्या 100च्या 100 लोकांना अटक करणे, 3-3 वर्षापर्यंत किंवा त्याहीपेक्षा जास्त शिक्षा करू शकतात ते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या लोकांची संपत्ती जप्त करू शकतात ते, त्याचं शेत असेल, घर असेल जप्त करू शकतात. किंवा आणखी पुढे महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्या घरामधून किंवा ज्या ऑफिसमधून, ज्या कार्यालयातून, ज्या खोलीतून आंदोलन करायचं ठरलंय ती खोली सुद्धा जप्त करू शकते सरकार, ते घर सुद्धा जप्त करू शकते. मग समजा ते घर कोणाचंही असो, गरीबाचं असो, श्रीमंताचं, कोणाचंही जप्त करू शकते. आणि विशेष म्हणजे जप्त केलेल्या माणसाला न्यायालयात किंवा पोलीस स्टेशनला सुद्धा जाता येणार नाही की बाबा यांनी आमचं घर जप्त केलं ना, मला वापस द्या, माझा काही संबंध नाही, म्हणता येणार नाही. कोणत्याही प्रकारची दाद मागता येणार नाही. एवढंच नाही, समजा तुमच्या घरामध्ये 2-4 लाख रुपये शेतीचे विकलेले, घर विकलेले, दागिने विकलेले, कोणते असू द्या, शासनाला किंवा शासनाच्या एखाद्या अधिकाऱ्याला वाटलं की हे जे माणूस आहे हे माणूस कोणत्या तरी संघटनेला मदत करायला, ती संघटना बेकायदेशीर कृत्य करायला, नुसता संशय बरं का, संशय, ते डायरेक्ट तुमच्या घराची झडती घेऊ शकणार, तुमच्या घरातले नगदी पैसे घेऊन जाणार, तुमच्या बँकेचे पैसे घेऊन जाणार, तुमचं घर घेऊन जाणार, तुमचं शेती, तुमची सगळी संपत्ती जप्त करू शकणार. याच्या विरोधात दाद मागता येणार नाही असं स्पष्टपणे कलम 17 मध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे इंग्रजाच्या काळामध्ये जो रौलेट ॲक्ट आला होता, ज्याला भारतीय लोकांनी काळा कायदा असं म्हटलं होतं, आणि ज्या काळ्या कायद्याच्या विरोधात अख्खा भारत रस्त्यावर आला होता आणि शेवटी सरकारला तो काळा कायदा वापस घ्यावा लागला होता, हा कायदा त्याच्याही पेक्षा बदतर आणि भयानक आहे. केवळ आणि केवळ एखाद्या अधिकाऱ्याला वाटलं की हे माणूस वाईट आहे किंवा हे माणूस चांगलं नाही किंवा या माणसानं मला पाणी दिलं नाही किंवा हे माणूस माझ्या आधी गाडीत चढलं किंवा माझ्या आधी हे रस्त्यावर आलं, माझ्या गाडीला ओव्हरटेक केलं, एवढं जरी एखाद्या अधिकाऱ्याला वाटलं, त्यानं त्याला गाडी अडवायची, त्याची गचुंडी धरायची, त्याच्या हाती नाही ते सगळे पैसे घ्यायचे. काय तर संशय आला की हे कोणत्या तरी बेकायदेशीर कृत्यामध्ये सामील असू शकते. सिद्ध करणं तोबा तोबा, सिद्ध करा न करा, काही कशावरून घेणं देणं नाही, केवळ संशयावरून ह्या कारवाया होऊ शकतात. या कायद्याचा वापर हा सरकार कसा करेल याची कल्पना सुद्धा करवत नाही, इतकं डेंजर करेल. अगदी त्या काळ्या कायद्याप्रमाणे, इंग्रजांच्या काळ्या कायद्याप्रमाणे हा कायदा आहे. हा कायदा जर लागू झाला तर तुम्ही आम्ही सरकारच्या धोरणावर टीका करू शकणार नाही. सरकार म्हणलं होतं कर्जमाफी देऊ, दिली का नाही? जर तुम्ही जाहीररित्या म्हणले किंवा तुम्ही जर सरकारला विचारलं की सरकारनं अशी अशी घोषणा केली होती आणि कर्जमाफी दिली नाही, एवढं म्हणलं तरी ते बेकायदेशीर ठरू शकते, तरी सुद्धा तुमच्यावर कार्यवाही होऊ शकते. नुसती कार्यवाहीच नाही तर तुमच्या लेकरा बाळाचं पिढीजात जे काही वावर शेत असेल ते सुद्धा जप्त होऊ शकतं आणि याच्या विरोधात तुम्ही कुठेही जाऊ शकत नाहीत. हे स्पष्टपणे त्या कायद्यामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे हा कायदा नसून हे इथल्या स्वातंत्र्यावर घाला आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी गुलामगिरी नष्ट व्हावी म्हणून 350 वर्षापूर्वी स्वराज्याची स्थापना केली, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आलेलं सरकार जे सत्तेमध्ये बसलेलं आहे ते त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना तिलांजली देत आहे, त्याच विचारांचा खून करत आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये हे सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याचा आणि संविधानाची शपथ घेऊ घेऊ ज्यांनी शपथा घेऊन सरकार सत्तेमध्ये बसले, खुर्चीवर बसले, त्याच संविधानाचा गळा हे आवळत आहेत, त्याच संविधानाचा खून हे सरकार करत आहे. कारण या संविधानाने दिलेले कलम 19 जे आहे ते 19 कलमच यांनी काय केलेलं आहे, पूर्णपणे पूर्णपणे नेस्तनाबूत करून टाकलेलं आहे. तुम्हाला भाषण स्वातंत्र्य असणार नाही, तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य असणार नाही, तुम्हाला कुठेही फिरण्याचं स्वातंत्र्य असणार नाही, तुम्हाला संघटन स्वातंत्र्य असणार नाही, तुम्हाला शांततेच्या मार्गाने जमाव जमवण्याचं स्वातंत्र्य असणार नाही, एखाद्या सरकारविरोधात आंदोलन करण्याचा अधिकार असणार नाही, कोणतेही अधिकार तुम्हाला असणार नाही. तुम्ही केवळ आणि केवळ गुलाम असणार आहेत. इतका डेंजर हा कायदा आहे. हा कायदा तुम्हाला गुगलवर कुठे मिळेल याचा मसुदा फक्त एकदा वाचून पहा आणि विचार करा की समजा एखाद्याच्या घरामध्ये मुलगी लग्नाला आली आहे आणि त्या मुलीच्या लग्नासाठी म्हणून जर समजा एखादा बाप आपल्या घरातले 4-5 लाख रुपये घेऊन जात असेल सोनं नाणं घ्यायला, आणि जर समजा एखाद्या अधिकाऱ्याला वाटलं की याच्याकडे पैसे आहेत, ते त्याला पकडू शकते आणि तू हे पैसे कुठे घेऊन चालला, एखाद्या संघटनेला द्यायला का, आज मोर्चा इथं इथं या गावामध्ये, तू त्या मोर्चाला चालला का, म्हणून त्या मोर्चाचा नुसत्या संशय दाखवून त्याच्याकडून त्याची पैसे रोकड सगळी जप्त करू शकते. याच्या विरोधात तुम्हाला कुठेही जाता येणार नाही. इतका डेंजर आणि घातक हा कायदा आहे. म्हणून हा कायदा किती म्हणजे डेंजर आहे आणि तुमचं आमचं जीवन कशा पद्धतीनं बर्बाद करू शकते हा कायदा, हे मी इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून हा कायदा जर लागू होऊ द्यायचा नसेल आणि आपलं स्वातंत्र्य आपल्याला अबाधित ठेवायचं असेल आणि आपल्या हक्कासाठी आपल्याला रस्त्यावर उतरण्याचं जे संविधानाने दिलेलं स्वातंत्र्य आहे ते कायम ठेवायचं असेल, अबाधित ठेवायचं असेल, तर प्रत्येकाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लोकांना जागृत करा. असं म्हणू नका की आज आम्ही सत्ताधाऱ्याकडून आहोत, उद्या कोणी सत्ताधारी नाही, काही नाही. सत्ताधारीच असलेले आपले संतोष देशमुख ज्यांची बीडमध्ये हत्या झाली, बीजेपीचेच बूथ प्रमुख होते, त्यांना सुद्धा न्याय देऊ शकला नाही सरकार. म्हणून भ्रमात राहू नका. तुमच्या लेकीबाळीचे पैसे, तुमच्या पिढ्यान पिढ्याचं वावर शेत सुद्धा हा कायदा जप्त करू शकतो केवळ आणि केवळ संशयावरून, आहे की नाही? त्याच्यामुळं ह्या कायद्याचं गांभीर्य लक्षात घ्या आणि प्रत्येकाने या कायद्याला विरोध दर्शवा, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर ATM गुरु चॅनलला सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.